कान भरणाऱ्यांनी श्रीरामालाही वनवासात पाठवलं. राम चुकीचे नव्हते, पण ऐकणं चुकीचं ठरलं. मग सांगा, आपल्यासारख्या साध्या स्त्रिया हे लोक कसं सोडतील? कान भरणारे कधी ओरडत नाही, ते हळू बोलतात, गोड बोलतात आणि हळूहळू मनात विष सोडतात. शकुनीनी शस्त्र उचललं नव्हतं, पण त्याने फक्त शब्द वापरले, पण त्या शब्दांनी संपूर्ण महाभारत पेटवलं. आजही तेच होतंय, फक्त पात्र बदलली आहे. आज शकुनी कोणी नातेवाईक असतो, कोणी शेजारी, कोणी मित्र आणि सगळ्यात जास्त कधी कधी आपल्याच माणूस असतो. स्त्री ऐकते कारण तिला घर वाचवायचं असतं, नातं तुटू नये असं वाटतं. पण कधी कधी जास्त ऐकणं घर वाचवत नाही, ते घर पोखरतं. रामाने वनवास स्वीकारला, पण सत्य सोडलं नाही. त्यांनी ऐकलं पण मन विकलं नाही. हीच खरी शिकवण आहे. प्रत्येक सल्ला तुझ्यासाठी नसतो, प्रत्येक बोलणारा तुझा हितचिंतक नसतो. ते ओळख ही स्त्रीची खरी ताकद आहे. ज्या दिवशी स्त्री कान भरणं ओळखते त्या दिवशी ती स्वतःला वाचवते आणि स्वतःला वाचवणारी स्त्री घरही वाचवते. तू कमजोर नाहीस, तू चुकीची नाहीस, तू फक्त खूप दिवस सगळ्यांचं ऐकत राहिली आहेस. आज ऐकणं थांबव, विचार करायला शिक, कारण कान भरणारे बदलणार नाही, पण तू बदलू शकतेस. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.